मालेगाव शहरातील हाऊसबोर गट क्रमांक 434-2 येथील फिर्यादीच्या फार्म हाऊसवर चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. चोरट्यांनी शटर तोडून घरात प्रवेश केला व मोबाईल, डिझेल टाकीची चावी, Splendor Plus मोटारसायकल असा लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना 25 एप्रिल रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी घराच्या भिंतीवरून उडी मारून शटर तोडले व फार्म हाऊसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर फार्म हाऊसच्या बाजूला उभी असलेली मालवाहतूक करणारी गाडी आणि त्याच्या चालकाच्या खोलीत घुसून मोबाईल, डिझेल टाकीची चावी व मोटारसायकल चोरी केली. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात शेख जलील शेख मोहम्मद, इम्रान शेख जलील दोघेही राहणार मालेगाव, दोन अनोळखी इसम, ट्रक चालक. या प्रकरणी कलम 323(4), 354A, 315, 335, 323(5) R प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपी अद्याप फरार आहेत. पोलीस निरीक्षक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.